आपल्या गावातल्या रस्त्याचं मंजूर काम 100 मीटर, मात्र प्रत्यक्षात काम झाले 60 मीटर. मग बाकीचं 40 मीटर गेलं कुठं? ज्या पुस्तकाचं नाव ऐकलं का सरपंच, सचिव, ठेकेदाराच्या कपाळाले घाम फुटते, ते गुप्त पुस्तक म्हणजे MB book. MB book म्हणजे आपल्या गावात झालेल्या कामांची एक्सरे काढून सरपंच सचिवाची झोप उडवणारी मशीन. आता हे MB book आपल्याला मिळेल कुठं? भावांनो, मी Subhash Tekam Study Circle YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. चला, सविस्तर माहिती सांगतो आणि यासंबंधी RTI माहिती अधिकाराचा अर्ज कसं लिहायचं त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण पाहू शकता. What is MB book? MB book म्हणजे काय? भावांनो, MB book म्हणजे Measurement Book. मराठीत यालाच मोजमाप पुस्तक म्हणतात. हे काही साधं पुस्तक नाही भावांनो. आपल्या गावात जेवढे बी कामं झाले असतील त्या समद्या कामांचं काळं पांढरं सच या पुस्तकामध्ये आहे. म्हणून या पुस्तकाचं नाव घेतलं का सरपंचाले किंवा सचिवाले म्हणा घाम फुटत असते. रस्ते, नाले, शौचालय, पाण्याची टाकी, इतरही अनेक कामांची नोंद या MB बुकमध्ये राहते. आपल्या गावात जे सिमेंट रस्ता झाला आहे त्याची लांबी, रुंदी, जाडी, किती घनमीटर कॉन्क्रीट आहे, किती सिमेंट बॅग वापरले आहेत, या समद्यांचं मोजमाप या MB पुस्तकात राहते. आणि हे MB बनल्याशिवाय एकही बिल निघत नाही. MB book भरतात कोण? तर भावांनो, MB book sarpanch किंवा सचिव भरत नाही, तर पंचायत समितीचा ज्युनियर इंजिनियर, तांत्रिक अधिकारी भरत असते. जोपर्यंत इंजिनियर MB बनवून सही करत नाही तोपर्यंत बिल पण पास होत नाही. आपल्या गावात झालेल्या कामात FRAUD झाला याला पकडायचं कसं? भावांनो, आता खरी मजा इथून सुरू होते. गावात 100 मीटरचा रस्ता दाखवतात, मात्र MB बुकात 150 मीटर राहते. मग बाकीचं 50 मीटर कोणाच्या पोटात गेलं? कधीकधी असले काम सरपंच, सचिव, इंजिनियरच्या संगनमताने सुद्धा होत असतात. काम कागदावर झालं आहे पण जमिनीवर नाही, त्याचा पुरावा हे MB book देत असते. आपल्या गावातले घोटाळे पकडण्यासाठी हे सर्वात मोठं शस्त्र आहे. आता महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, MB book राहते कुठं? MB book sarpanch किंवा सचिव दोघंही दाखवू शकत नाही, कारण त्यांच्याकडे हे बुक राहत नाही. MB book हे BDO ऑफिसमधल्या इंजिनियरकडे राहते. सामान्य नागरिक MB book पाहू शकतो का? हो भावांनो, MB book पाहू शकता, पण सरळ मार्गी कोणीच दाखवत नाही. उंगली तेडी करनाच पडताय. MB बुकसाठी RTI टाका, माहिती अधिकाराचा अर्ज टाका. कसं लिहून टाकायचं त्याचा फॉर्मेट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, आपण जाऊन पाहू शकता आणि त्या पद्धतीने लिहू शकता. तुमच्या गावात कुठलंही काम चालू असेल, इतक्यात झालं असेल तर एकदा MB बुकसाठी RTI टाकून तपासून बघा, कदाचित लाखोंचा घोटाळा तुमच्या डोळ्यासमोर येईल. भावांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.